Snow Music Studio.
Rashtrawadi Congress पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत उदयनराजेंना पुन्हा खासदार करण्यासाठी मुंबई येथे माथाडी कामगार आणि सातारकर एकत्र आले होते. यावेळी मी आणि शिवेंद्रराजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, असे वक्तव्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केलं आहे.
बोलता बोलता त्यांनी उल्लेख केला की थोडं सावरलं पण चालतंय, तेवढं पाहिजेच. ते म्हणाले सातारचे लोकसभेचे उमेदवार स चालतंय चालतंय हो, उदयनराजे काय आणि शिवेंद्रराजे काय, नाण्याच्या दोन बाजू आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे त्याची काळजी, नाही तर उद्या परत हेडलाईन आलं असतं संपूर्ण की शिवेंद्रराजे यांचं असं, काय फरक पडत नाही. त्यांची इच्छा असली तर त्यांचंही स्वागत आहे या लोकसभेसाठी उभं राहावं. पण मात्र.